नमस्कार, VASAI VIKAS LIVEमध्ये आपलं हार्दिक स्वागत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन लाभार्थ्यांना मंजुरीपत्राचे वितरण आणि प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम संपन्न. पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एकही घटक निवाऱ्यापासून वंचित राहणार नाही, पालकमंत्री गणेश नाईक. मानवी जीवनामध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा आहेत. या गरजांचा एक महत्त्वाचा भाग निवारा आहे. निवारा मिळणे हा प्रत्येकाचा नैसर्गिक हक्क असून त्यावर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एकही घटक निवाऱ्यापासून वंचित राहणार नाही, असे प्रतिपादन वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. ग्रामीण विकास यंत्रणा व पंचायत राज विभागाच्या सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरण, दहा लाख लाभार्थ्यांना एका क्लिकमध्ये पहिला हप्ता पुणे येथे वितरित करण्यात आला. त्या अनुषंगाने पालघर जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत घरकुल पात्र लाभार्थ्यांना तालुकानिहाय मंजुरीपत्र प्रदान करण्यात आले आहे. त्यानुसार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जननायक बिरसा मुंडा सभागृह, जिल्हा परिषद पालघर येथे आयोजित कार्यक्रमात जिल्हा स्तरावर प्रतिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना मंजुरीपत्र, त्याचबरोबर सर्व पात्र लाभार्थ्यांना प्रथम हप्ता पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास खासदार डॉक्टर हेमंत सावरा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, जिल्हा ग्रामीण अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपायुक्त विकास कोकण विभाग प्रदीप घोरपडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक रुपाली सातपुते, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख नरेंद्र पाटील आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.